नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 28 जुलै 2024, संध्याकाळचे 6 वाजून 9 मिनटं होत आहेत. चला तर मित्रांनो, आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे आजचे संध्याकाळचे भाजीपाला लिलाव काय होतात ते जाणून घ्यायला. <coughs> मित्रांनो, अशा प्रकारची लहान साईज कोबी आहे. काय भाव गेला दादा? 900?
9 रुपये.
9 रुपये, 900 रुपये क्विंटल, 900 रुपये क्विंटल.
क्विंटल गेलेले.
लहान नाही हाय भाव, पण हिला 900 रुपये क्विंटल गेले. नाही, व्हेरायटी नाही का माहीत? नाही का? ठीक आहे, धन्यवाद.
डॉलरचे वाटतं, डॉलर.
डॉलर आहे का? कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी कोणती? वीर 2. 900 गेले नाही? ओके, वीर 2 व्हेरायटी मित्रांनो, 900 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे, बारीक साईज, 900 रुपये क्विंटल. किती आणले आज गोण्या?
19.
काय भाव गेली?
15.
1500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. व्हेरायटी माहीत नाही दादांना. हा तुमचाच आहे का? 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 1700 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा? किती आणल्या आज गोण्या? हा, 6 गोण्या फक्त. 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. समाधानी आहे दादा? हां, कुठले गाव कोणतं आपलं? तालुका कळवणचे ना? ठीक आहे, धन्यवाद. हा ठीक आहे, या ना तुम्ही पण, या ना 2 मिनिट. शिवणं आहेच नंतर, टाईम पडला अजून. 1900 रुपये क्विंटल मित्रांनो, दादांना आलेला आहे माल. दादा दाखवा आम्हाला कुठं आहे माला.
आणि
कोणती व्हेरायटी दादा ही?
Dollar.
Dollar variety, medium size का?
हा, मॅडम.
ही तुमची आहे ना?
नाही, ती नाही.
अच्छा, एखादा नग भेटेल का पाहायला? हे असं शिवलं वाटते नाही का?
शिवलंय.
ठीक आहे, चला जाऊ द्या, काय हरकत नाही. काय भाव गेली बरं? 1900 रुपये क्विंटल.
1900.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
तेवढंच आहे.
एवढंच आहे का? एक खाली गावाचं नाव सांगा ना एकदा आपण.
इन्सी, कळवण इन्सी.
एकच गाव का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 1900 रुपये क्विंटल.
1800, 1900, 5, 2000, 5, 10, 2100, 5, 10, 2200, 5, ज्यादा पैसा लगता है ना? ए, 2300, 2300 रुपये, 2300, 2300 रुपये, तीन वार जे 54.
4450, 4450 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 4450 रुपये क्विंटल, 4450.
तू त्याच्याकडे दिला नाही यार, काय रे तू का रे?
मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे,
सिंगल लेबल कुठे?
5400 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, हा गेला 7000 रुपये क्विंटल. हा 7000 गेला ना? 7000 रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला? 6500. अच्छा, ठीक. मित्रांनो, मिरचीची आवक पाहू शकता. 2700 गेली नाही? किती कुठं आहे दादा? आठवा कुडा. 2700 ना? 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची आहे. नवतीच तलवार मिरची. काय भाव गेली हो? 2950. ही का? कोणती दादा व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? Shark one. 2950 गेलेली, 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची. ही तुमची आहे का दादा? तुमची?
हे नाही माहिती आपल्याला. हे काय 2100 रुपये काय?
2100 रुपये. मित्रांनो, अशा प्रकारची शार्कवन मिरची आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 3100 रुपये क्विंटल. धरा दादा, 3100 रुपये क्विंटल शार्कवन मिरची. ही पण तीच आहे का? एकच आहे. 3000 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारची अद्रक आहे, पाहू शकता. 3000 रुपये क्विंटल. काय भाव गेली हो ओली? किती गेली?
ये 38.
3800. दादा, चांगला माल काय भाव गेला?
चांगला माल 13-14 हजार.
14,000 ना? धन्यवाद. काय भाव गेला दादा? किती गेली?
14,500.
14,000. 14,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे.
दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? कुरमुरावाल 48 गेला ना? 4800. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 4800 रुपये क्विंटल कुरमुरा वाल. आणि वालपापडी काय भाव गेली दादा? वालपापडी तुमचं काय होतं? काय भाव गेला? 48, 48. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची वालपापडी गेलेली आहे, 6650 रुपये क्विंटल, 6650.
हा, आम्हाला दोघं
दादा, काय भाव गेली? 6650 ना?
हा.
ओके. अजून याच्यावरती पण भाव ऐकले का?
नाही.
हायेस्ट भाव कमी. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू गेली 670 रुपये शेकडा. 400-500 ग्राम जुडी आहे, 670 रुपये शेकडा. 670. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. इकडे किती गेली? 1200.
1260 5.
1200 किती?
1255.
1255. 1255 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे.
यस यस
1255 रुपये शेकडा. नाही नाही. तर अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. इकडे 1400 रुपये शेकडा, 1400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1400 रुपये शेकडा. बापा, जुडी तर लयच खपके. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे दादांना आणलेली. दादा, किती जुड्या आणल्या आज?
400.
काय भाव गेली शेपू?
900, 875.
875, 875 रुपये शेकडा. ओके, धन्यवाद.
हो, काय भाव गेला?
थोडी वाढलेली, 800
805 आहे ना?
875 रुपये शेकडा वाढलेली आहे. चला, थोडी बरी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, पाहू शकता. गेली 2600 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 2600 रुपये शेकडा. 2600.
17-18.
ही शेपू गेलेली मित्रांनो, 2700 रुपये शेकडा.
2700.
चला रे, चला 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 रे, चला चायना.
2700 रुपये शेकडा.
चला रे, चला चला रे.
मित्रांनो, अशा प्रकारची कत्री कोथिंबीर आहे. ही गेलेली 1900 रुपये शेकडा, 1900 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. कत्री म्हणता येईल. 1900 रुपये शेकडा. किती जुड्या आणल्या दादा आज? समाधानी आहे हा भाव केला ते. कुठले गाव कोणतं आपलं? आडगाव, हे जवळच आहे. धन्यवाद.
हे म्हणजे
2150, 2150 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. मालव आहे का? मालव. 2150 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी. किती जुड्या आणल्या दादा आज?
200.
समाधानी आहात ना?
हो.
ओके, धन्यवाद. 2150 रुपये शेकडा, अशा प्रकारची मालव मालव व्हरायटी. हिला आपण माल एकच आहे. मित्रांनो, 3600 रुपये शेकडा, अशा प्रकारची कोथिंबीर. बाबा, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे? रामशेज. चांगली गेली. 3600 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी.